नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूरात घरफोडी, 1,87,000चा मुद्देमाल लंपास, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. जयसिंगपूर येथील ST स्टँडच्या पाठीमागील शिंदे कॉलनीत माने हॉस्पिटलजवळ अज्ञात चोरट्याने घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा एकूण 1,87,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत जयश्री चंद्रकांत शेट्टी, व्यवसाय शिक्षिका, यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्या प्राध्यापक अनिल सीताराम ढेरे यांच्या घरात भाड्याने वास्तव्यास आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारी 2 ते दिनांक 11 जानेवारी रोजी मध्यरात्री 12 या कालावधीत अज्ञात चोरट्याने घराच्या मुख्य दरवाजाचा कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातून सोन्याचे व चांदीचे दागिने, चांदीचे पूजेचे साहित्य तसेच 20,000 रुपये रोख असा एकूण 1,87,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करीत आहेत. Hirkani News करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.